यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्.
नमस्कार, माझं नाव नेहा देडगावकर जग्गी आहे.
नमस्कार, माझं नाव निलेश माणिक भालेराव.
माझं नाव अनिकेत पुंदे.
नमस्कार, मी संकेत भास्कर पुजारी.
नमस्कार, मी प्रशांत कावरे.
हॅलो, माझं नाव प्राची बेल्लेकर.
नमस्कार, मी आकाश सोनवणे.
नमस्कार, माझं नाव पवन राजेंद्र माने.
नमस्कार, मी पुष्कर बडवे.
युगंधरचा जन्म का झाला काय सांगता येईल?
त्याच्यामागे स्टोरी भरपूर आहे, कदाचित बाकी सगळ्यांनी सांगितली पण असेल, पण एक वादकाला ढोलपथकामध्ये किंवा वाद्यपथकामध्ये जे वातावरण हवं असतं ते कुठंतरी मिसिंग होतं, म्हणून हा सगळा अभ्यास केला युगंधरचा.
युगंधरचा जन्म असा झाला की काही गोष्टी म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये एकदम अव्वल असून ते आमच्या मनासारख्या झाल्या नाही आणि काही गोष्टीमध्ये आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी आम्ही आमच्या स्वाभिमानासाठी एक नवीन आमच्या हक्काचं एक म्हणजे एकदम जे आम्ही आत्तापर्यंत इतके वर्ष वाजवलं ते आम्हाला आत्तापर्यंत कधीच कोणाला असं म्हणजे आमचे कामं पाहून आम्हाला कधीच वरून नाही दिलं, पण ह्या क्षेत्रामध्ये आम्हाला दाखवलं होतं की आम्ही एक काय चीज आहे, त्यानुसार आम्ही एक युगंधर पथक ओपन केलं आणि ते आम्ही शेवटपर्यंत मोठं करणे ह्याच नादात राहू.
का झालं त्याच्यामागे खूप पर्सनल रिझन होते तुमच्या सगळ्यांचेच आणि काही मतभेद पण होते, ते आता पूर्ण सांगता येणार नाही मला, पण तरी हे गरजेचं होतं सेपरेशन आणि ते झालं आणि ते सक्सेस झालं, याचाच खूप मोठा आनंद आहे.
काही कारणं होते मागे, जे पहिल्या पथकात मन वगैरे जुळत नव्हते, त्यामुळे युगंधरचा जन्म झाला.
युगंधरकडे तुझा पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे?
युगंधर म्हणजे हे एक पथक तर आहेच, पण हे एक फॅमिली आहे आणि त्यात असं आहे की जसं एक फॅमिली जशी राहते तसे सगळे आपले लोक आहेत, कोणी लहान, कोणी मोठं, कोणी जुनं, कोणी नवीन आणि कोणी लीडर, कोणी ते फक्त मॅनेजमेंटच करणारं वगैरे, हे काही गोष्टी त्यामध्ये नाही आहे. तो युगंधर एक असा पथक आहे जिथे तुम्ही जर बाहेरनं ॲज अ फोटोग्राफर जरी आलात तरी पण तुम्ही एक दिवस फक्त प्रोफेशनली ॲज अ फोटोग्राफर येताल, पण बाय the end तुम्ही त्यातले एक मेंबर होऊन जाताल.
युगंधर म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे हे सगळं माझं कुटुंब आहे.
कुटुंब म्हणजे कसं, आता हे सगळे मुलं मुली सगळ्या मला मोठ्या भावासारख्या, मोठ्या बहिणीसारख्या जपतात. आता मी पण काही लहान मुलांचा मोठा भाऊ, मोठा दादा वगैरे सगळं आहे. आणि ह्या पथकाने इतकं स्ट्रगल केलेलं आहे, इतका भयानक स्ट्रगल केलेला आहे. आणि ते सगळा स्ट्रगल बघून मग हे कुटुंबच आहे माझं. आणि कुटुंबाला मोठं करणं हे घरच्या माणसाची जबाबदारी असते आणि तो मी एक घरचा माणूस आहे.
माझ्यासाठी युगंधर म्हणजे एक निष्ठावान मैत्री आहे, ज्या मैत्रीसाठी ते सगळं चालू आहे माझ्या दृष्टीने तरी.
युगंधरकडं पाहण्याचा दृष्टिकोन माझा एक आहे की हे डायरेक्ट माझं घर आहे, एक माझी फॅमिली, म्हणजे डायरेक्ट आपुलकीच्या नुसार मी बघतो युगंधरकडे.
दृष्टिकोन असा आहे की युगंधर हे माझ्यासाठी एक फॅमिली आहे. म्हणजे इथले सगळेच मित्र पण म्हणता येईल आणि जेवढे सगळे आहेत ते म्हणजे एकदम क्लोज आणि हक्काची माणसं आहेत असं बोलता येईल. आणि युगंधर एवढंच दोन शब्द सांगू शकतो की ती फॅमिलीच आहे माझ्यासाठी.
युगंधर हे एक माझ्यासाठी एक छोटं बाळ आहे, कारण प्रत्येक गोष्टीच्या वाढीला एक छोट्या स्टेपची गरज असते. यावर्षी बाळ फक्त जन्मलंय, आता ते बाळ मोठं होणार आहे, आता त्या बाळाला कसं संगोपन करणार हे सगळं बाप लोकांच्या हातात आहे आणि ते सगळे बाप लोकच आहेत.
तुमचे आवडते वाद्य साहजिकच आहे ढोल असणार आहे, पण का?
म्हणजे ढोल वाजवण्यात जी मजा आहे ती तरी मला तरी असं वाटतं की ती कशात नाही. आणि दुसरं एक झांज.
ऑब्व्हियसली ढोल.
का?
आधीपासून ढोलच हातात आलेला आहे 6-7 वर्षांपासून. ताशा घेऊन पाहिला पण काय मन रमत नव्हतं. जेव्हा आपण असं पाय वगैरे ना उचलून वाजवतो, हे ताशावर वाजवता येत नाही, नाचून वाजवता येत नाही ताशा. आहे त्यात मज्जा, पण तरी ढोलमध्ये जास्त आहे असं वाटतं मला, त्यामुळे ढोल.
त्याच्यामुळं म्हणजे एक असं मी असं असं चंचल माणूस आहे, मला असं 10 गोष्टी सोबत करायची आवड असते, पण ती ढोल एकच गोष्ट आहे जी मला त्या 10 गोष्टीची एनर्जी एका ठिकाणी वापरायला मिळते, म्हणून तो ढोल माझा फेवरेट आहे.
12 चावीमध्ये गुंडाळलेलं वादळ येते, चाव्या जेवढ्या जास्त वादळ तेवढंच मोठं. ताशाची काडी तुम्हाला एक गोष्ट आयुष्यात शिकवते की कोणती गोष्ट एका फटक्यात होत असते आणि ते एका फटक्यातच करावं लागते. जसं पथक एका फटक्यात एका रात्रीत तयार झालं, तसं ताशा माझ्यासाठी की ते काहीतरी वेगळीच मजा आहे, ती मला एक्सप्लेन नाही करता येणार एवढी, तरी पण थोडी करतो की ते कसा मॅटर करतो ना ताशा एक, ते असं बांधलं ना, जर एक विचार करायला गेलं, जर ताशा आहे ना तर मी आहे, जर मी ताशा सोडून उभा आहे ना तर मी कोण नाही आहे. कारण मला त्या वाद्याने बनवलेलं आहे, मी त्या वाद्याला नाही बनवलेलं आहे. आणि या दोन्ही गोष्टींमुळं पथकाने आम्हाला ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि त्याच्यामुळं आज पथक जेवढं घडतं आहे ना त्या पथकामुळं आम्ही घडतो आहे. तर आवडतं वाद्य आहे ताशाच शेवटपर्यंत.
ढोल मी 2014मध्ये विशाल गणपतीची मिरवणूक बघितली होती रुद्रनाथची. त्यावेळेस ज्यावेळेस ढोल वाजवत होते सगळे, त्या मयूर वगैरे बघितला होता त्यावेळेस त्यांचा उत्साह वगैरे, त्यामुळे तेव्हापासून जी इच्छा झाली तर ढोल तर ढोलच.
तू अनुभवलेला पथकातील एक भावनिक क्षण.
भावनिक क्षण म्हणजे तो क्षण तो सगळ्यांना अंगावर काटा आणणारा होता. तो क्षण माझ्यासाठी होता की मी प्रत्येक वर्षी गणपतीला असं नवस बोलल्यासारखं बोलत असतो की ह्या वर्षी बाप्पा मी तुझ्या सेवेत 21 ध्वज लावणार, 11 ध्वज लावणार, 5 ध्वज लावणार. आणि ती माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे एक. आणि जेव्हा मी रिदम ढोल पथकात होतो त्यावेळेस मी एक ध्वज लावलेला, म्हणजे तिथं पथक तर नवीन होतं, पहिला वर्ष होता. आणि एक म्हणजे ध्वज म्हणजे काय असतो हे पथकांना म्हणजे नगरला माहीतच नव्हतं की ध्वज हा एक मानाची गोष्ट असते, ही एक मानाची गोष्ट असते, याचा स्वाभिमान असतो, हा नाचणारा जो असतो त्याला सगळ्यात जास्त पथकात मान असतो, हे कोणालाच माहीत नव्हतं. आणि तिकडं एक ध्वज लागताना मी होतो, म्हणजे पहिला ध्वज पण मी बघितलेला आहे. नगरमध्ये जो 3 ध्वज लागले ते पण रिदमचेच लागले, तेव्हा पण मीच होतो. 4 आपले 5 ध्वज लागले तेव्हा पण आम्ही तिथं होतो. तसं मी मागच्या वर्षी 11 ध्वज लावल असं गणपती बाप्पाला बोललेलो. विशाल गणपती म्हणजे आपलं ग्रामदैवत, त्याला असं बोललेलो की ह्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी मी 11 ध्वज लागेन, पण तेव्हा असं अडथळीचं काही कठीण रस्ता नव्हता, काहीच नव्हता. तेव्हा मी 11 ध्वज लावले, हसत खेळत 11 ध्वज नाचले गणपती बाप्पाच तिथं मिरवणुकीला. आणि ह्या वर्षी पण मी तसंच बोललेलो की बाप्पा मागच्या वर्षी बोललेलो, बाप्पा ह्या वर्षी 11 लागले, पुढच्या वर्षी तुझ्या सेवेत माझे 21 ध्वज असतील, मग ते काही पण असून दे. आणि मी दरवर्षी गणपतीला असं बोलतो आणि ह्या वर्षी पण बोललेलो, पण 21 ध्वज लागतील हे माझ्यासाठी अशक्य होतं, म्हणजे सगळ्यांसाठीच अशक्य होतं. कारण आपलं पथक नवीन आहे, त्याच्यात लोकांची मुलांची मेजॉरिटी कमी आहे आणि सगळ्यांना आवड ही ढोल आणि ताशाची असते. ध्वजला म्हणजे मुलं आपले जे आहेत म्हणजे आपले जे असतात ते म्हणजे ते येतात, पण हे लोकांचं कसं झालं आहे आता, मुलांचं कसं झालं आहे वादकांचं, त्यांना ढोल आणि ताशाकडे जास्त अट्रॅक्शन असतं. पण मुलं माझ्यासाठी उभा राहतील फक्त माझ्या स्वप्नासाठी. माझं एक स्वप्न होतं 21 ध्वज लावण्याचं, मी त्या दिवशी मी म्हटलो, आपण जेव्हा तो रथ बाहेर आला, जर रथ बाहेर आला तेव्हा माझी मी फक्त अशी वरती सगळीकडे बघितलं, म्हटलं बाप रे आपले 21 ध्वज लागले. आणि मी तेव्हा सगळे आपल्या एकमेकांसोबत बोलत होते आणि मी फक्त त्या बाप्पासोबत बोलत होतो की म्हटलं गणपती बाप्पा लावले बरं का 21 ध्वज, तुला जसं म्हटलं होतं ना मागच्या वर्षी की 21 ध्वज येणार तुझ्या सेवेत, आणि मी लावलेच ते. शेवटी मी माझा शब्द पडू दिला नाही. मी तिथं ते जे रथावर आपण जे ध्वज टेकवले तो माझ्या अंगावर काटा आणणारा क्षण होता. आणि सगळे आपल्या हक्काने, म्हणजे सगळे ढोल ताशा साईडला सोडून सगळे हक्काने माझ्यासाठी उभा राहिले, माझ्या स्वप्नासाठी उभा राहिले. तो माझ्यासाठी एकदम म्हणजे भयानक क्षण होता. तर सगळ्यात डेंजर मला इमोशनली डॅमेज करणारा जो क्षण होता तो म्हणजे त्या रथावर जेव्हा ध्वज आपले सगळे 21 ध्वज जेव्हा त्याला नतमस्तक झाले तेव्हा तो क्षण म्हणजे बाप, तो क्षण आत्तापर्यंत नगरमध्ये कोणीच केला नाही, तो आपण करून दाखवला. 21 ध्वज लागले. आणि असंच पुढच्या वर्षी पण आपण काहीतरी नवीन उपक्रम आणू, उपक्रम राबवू ध्वजाबद्दल.
भावनिक क्षण असा होता की शेवटची मिरवणूक जी होती त्या मिरवणुकीला विशाल गणपती असं दिल्ली गेटच्या बाहेर आला, असं बाहेर येतोय येतोय आणि माझ्या तरी आक्या होता उभा. मी आक्याला म्हणलं राव डॉन आणि सोलो पाहिजे होतं राव मिरवणुकीला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं, माझ्या डोळ्यात पाणी आलं. आणि ज्यावेळेस पोरांनी उचलून
भावनिक क्षण म्हणजे कोर टीममध्ये असल्यामुळे आणि फ्रेंड्स असल्यामुळे जे पहिले पथकात काही गोष्टी घडल्या ज्यामुळे ज्यांच्यासाठी आणि ज्यांच्यामुळे आपण या पथकात आलोय तर ते सगळेच उदास होते. मग त्यावरती खूप चर्चा होणं, मग आता घरी बसायचं, नाही यावर्षी नको वाजवायला, जे डिसरिस्पेक्ट होतीये ती खूप जास्त वाढली गेली, त्यामुळं ते नाही होणार. एक क्षण तो असा होता की बसल्या बसल्या जेव्हा हे ठरलं की नाही यावर्षी घरी बसायचं, आणि त्यावेळेस जो रणवीर शितोळेच्या डोळ्यात आलेले पाणी होतं ना, तो मी कधीच विसरू नाही शकत. आणि तीच गोष्ट आहे जी मला वाटते की हे युगंधर जे आहे हे म्हणजे इन्फिनिटीपर्यंत चालावं आणि ह्याच सगळ्या लोकांसोबत चालावं.
म्हणजे ज्यावेळेस ढोलची गाडी आली रात्री 2:30-3 वाजता, तरी पण जवळजवळ एक 40-45 मुलं होते. आणि जी आम्ही ती ढोल उतरवून जी आरती घेतली ती म्हणजे मला एकदम असं म्हणजे वाटलं की नाही का हो सगळं आपलं जातं नाही का, एक भावनिक टाईप झाल्यासारखं झालं नाही का. म्हणजे एक म्हणजे म्हणतो ना आपण हक्काचं भाऊ माझं एक, मी असं कोणाला पण ओरडून बोलू शकतो, माझ्या फॅमिलीसारखं मी बोलू शकतो, तसं मला एक भावनिक क्षण वाटला माझा एक.
भावनिक क्षण असे म्हणजे तुम्ही ज्यावेळेस वादन करता, म्हणजे कंटिन्युअसली वादन चालू असतं एका पाठीमागे एक, कधी कधी तब्येत बरोबर नसते. तर ह्या वर्षी ना माझं सगळ्या सीझनमध्येच असं झालं की कधी झोप पूर्ण झालेली नसायची, त्यामुळे दुसऱ्या दिवशी वादनात चक्कर येणं ह्या वगैरे गोष्टी. तर न बोलता भरपूरशा मुलांना ते जाणवायचं की की ठीक आहे, याला काहीतरी त्रास होतोय, मग ते जाऊन ग्लुकोज घेऊन येणं किंवा एनर्जल घेऊन येऊन देणं, काहीतरी खाण्यासाठी गोष्टी आणून देणं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी भावनिक होत्या.
भावनिक या दृष्टीने म्हणता येईल, कारण एका रात्रीत सगळं केलं आणि रात्री 12 वाजता जे ढोल ताणायला चालू केलं ते आम्ही पहाटे 5 वाजेपर्यंत ढोलच ताणत होते. एक तो थोडा भावनिकच होता थोडक्यात.
तू अनुभवलेला ह्या वर्षीचा एखादा आनंदी क्षण?
आनंदी क्षण, युगंधरची प्रत्येक मिरवणूकच माझ्यासाठी आनंदी क्षण होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर मला विशाल गणपतीची जी विसर्जन मिरवणूक होती ती माझ्यासाठी नेहमी स्पेशलच असेल.
आनंदी क्षण म्हणजे लास्ट इयर जेव्हा एवढी 2 महिने प्रॅक्टिस करून पण मोडलो होतो आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही सगळे घरी मला भेटायला आलते, ते भारी वाटलं होतं मला.
आनंदी क्षण, युगंधरचा प्रवास सुरू झाला हाच खूप मोठा आनंदी क्षण आहे. कारण की जर याला फुल स्टॉप लागला असता पथकाला किंवा या वर्षी वादनाला, तर खूप वाईट वाटलं असतं. त्यामुळे याचा प्रवास सुरू झाला हीच खूप मोठ्या आनंदाची गोष्ट आहे.
युगंधरमध्ये मिळालेलं वातावरण, आनंदी क्षण, भावनिक क्षण ह्या सर्व गोष्टी तुझ्या दैनंदिन जीवनावर काही फरक आणतात का?
खूप खूप फरक आणतात. कारण की वादन हे क्षेत्र असं आहे ना, डिप्रेशनमधला माणूस सुद्धा बाहेर येऊ शकतो. हा अनुभव घेतलेला आहे. विस्कटलेलं जीवन असतं आपलं आणि ते
याने तर खूप फरक पडला आहे. कारण की पहिले असं होतं की रुटीन तर सगळ्यांचेच ऑलमोस्ट बिझी असतात आणि प्रोफेशन प्लस पर्सनल लाईफ आणि त्यानंतर वादन हे सगळं हँडल करणं पण टफ जातं. तर पहिले असं व्हायचं की मी वादनासाठी यायचे आणि त्यामुळे कसं आहे, यायचं, जो आपला टायमिंग असेल त्यामध्ये वादन करायचं आणि घरी जायचं, हे होत होतं. त्यानंतर जेव्हा, कारण की ते वातावरण तसं होतं. मग जेव्हा युगंधर झालं तेव्हा आपलेपणा आला. आपलेपणा आल्यानंतर वाटायला लागलं नाही, आपलं पथक आहे, स्टार्ट टू एंड आपण तिथं असलं पाहिजे. आणि तो मग तो टाईम वाढला. त्यानंतर जे डिसिजन्स होते, डिसिजन्स घेण्याची पॉवर, जसं म्हटलं की इथं कोणी मोठा छोटा हे काही डिस्क्रिमिनेशन नाही आहे. तर मग कोणाचेही सजेशन्स असतील, आपल्यामध्ये काही क्रिएटिव्हिटी आहे तर आपण ती कशी करायची, आपण सांगायचं, ते सजेशन्स द्यायचे आणि ते ऐकले जात होते. त्यामुळं मग इंटरेस्ट यायला लागला. काही नवीन नवीन थॉट्स आले तर सांगूशी वाटावं लागले. मग ते सांगितले, नंतर त्याच्यावरती विचार चर्चा हे सगळं होणार, मीटिंग्स होणार. तर ते मग जो आपल्यातला एक तो टॅलेंट असतो की आपण आपले विचार मांडणं हा सुद्धा एक टॅलेंट आहे, तर तो बाहेर निघाला आणि तो काढता आला. जे वादन करताना पण मग वादन झालं, त्यानंतर पण खूप लोकांनी कौतुक केलं की तुम्ही इतक्या कमी वेळामध्ये एवढं पथक स्थापन केलं. ते पण एक खूप मोठं कॅरेक्टर लागतं ते हे सगळं करण्यासाठी. आणि तर असंच माझंच काय तर सगळ्या मुलांचं जे आतलं त्यांची जी भावना असतील किंवा जे त्यांच्यामध्ये जे दडलेलं काही टॅलेंट असेल, जे इतक्या वर्षांपासून दाबलं जात होतं, तर त्याला वाव मिळाली.
तर फरक तसा असं एवढं जाणवत नाही, कारण आता एक 10 वर्ष झाले तेच रुटीन सेट झालेलं आहे थोडक्यात. गणपती आले का ते एक आपण पथकातच वाहून गेल्यासारखं असतं.
एक एक महिना रडलेत पोरं तयार व्हायच्या आधी. आणि त्यात एक दिवस आला होता, त्या दिवसानंतर डिसाईड केलं होतं की आता परत आयुष्यात टेन्शन नाही घ्यायचं, कारण सगळं काही मेस्टअप होतं, कोणाशी बोलू वाटत नव्हतं, काही करू वाटत नव्हतं. पण जे पथक झाल्यानंतर जी गोष्ट, जी पॉझिटिव्हिटी आलेली आहे, बस. गणपती बाप्पाला आम्ही काहीच गोष्ट मागितली नव्हती, बाप्पाने एवढं सगळं दिलं ना सगळ्यांना. आणि ती जी पॉझिटिव्हिटीची जी एनर्जी दिली ना गणपतीने आम्हाला, विशाल गणपतीने, ती नाही. आणि त्यांनी माझ्या आयुष्यात भरपूर फरक पडला. मी आयुष्यात माझ्या डिप्रेशनमधून बाहेर आलेलो आहे पथकामुळं. तर हा माझ्या आयुष्यात पथकामुळं भरपूर मोठा फरक पडलेला आहे.
पथकातील स्त्री शक्ती ही युगंधरची शान आहे. अशा रणरागिणींबद्दल तुला काही बोलायचं आहे का?
वादनासाठी येणाऱ्या मुलींवर तर मला खरंच खूप प्राऊड फील होतं, कारण की ते एक ताकद लागते आणि त्याला हिंमत लागते की तिथे येऊन, म्हणजे फिजिकली पण चॅलेंजिंग असते ती गोष्ट की इतकं जड तो ढोल उचलायचा, त्याला घेऊन चालायचं, वादन करायचं. प्लस खूप मुली जॉब करत होत्या, खूप जणी एज्युकेशनमध्ये आहे, कोणाच्या एक्झाम्स आहे आणि सगळ्यांना म्हणजे घरनंसुद्धा कोणाला परमिशन मिळते, कोणाला नाही मिळत, काही ना काही अडचण असतात. पण ह्या सगळ्या अडचणींवर मात करून तिथं यायचं, तिथं येऊन ते वादन शिकायचं, प्लस ते एन्जॉय करायचं आणि पब्लिकमध्ये इतक्या कॉन्फिडेंटली ते वाजवायचं, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे जे मुली करताय. तर त्या सगळ्या मुलींना जे वादन करतात त्यांना माझ्याकडनं हॅट्स ऑफ.
अस्तित्व, नेतृत्व, कर्तृत्व, दातृत्व या चार भक्कम पिलरवर युगंधर उभा आहे. अशा युगंधरसाठी भविष्यात तुझ्याकडनं काय योगदान राहील?
मला एक सांगायचं असं की जी विशाल गणपतीची मिरवणूक होती त्यात आमच्या म्हणजे पथकातल्या प्रत्येक मुलींनी उन्हातानात जे शेवटपर्यंत ढोल बांधले, म्हणजे त्यांनी डायरेक्ट आमच्या लीडर लोकांना लीड दिलं, त्याच्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं हे करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रात्री कितीही वाजू तरी मुली आमच्यासोबत थांबल्या, म्हणजे मिरवणूक कधी कधी उशीर व्हायचा. आणि पहिल्या पहिल्या दिवशी आम्हाला 4-4 मिरवणूक होत्या, त्यात सुद्धा कोणती मिरवणूक म्हणजे मुलगी न थकता सगळ्या मुलींनी 4-4 मिरवणूक वाजवल्या. म्हणजे जोक नाहीये, पण त्यानुसार त्यांना बघून आम्हाला शक्ती येते. हे आमच्या मुली अशा आहेत.
भविष्यामध्ये युगंधरसाठी मास्तर तुमचं योगदान काय राहील?
सांगायचं म्हटलं तर प्रत्येक मुलगी पथकातली पॉवर पॅक आहे, म्हणजे की एनर्जी लेवल ही एकदम नेक्स्ट लेवलला आहे, एकदम नेक्स्ट लेवलला. की मी जसं समोर राईट साईडला माझ्या नेहा असती, लेफ्टनी प्राची असती, संकेत सरांच्या समोर, प्रशांतच्या समोर. सो ते जो आहे ना की त्यांच्यात ती मॅच्युरिटी आहे. इव्हन असं काही काही मिरवणुकीत पण झालेलं आहे की ज्यावेळेस आपण एकदम वादन करताना टायमिंगला की एकदम हायपर लेवलला असतो, त्यावेळेस नेहा शेजारी येऊन सांगते की अनिकेत शांत हो, इथं रिॲक्ट नको हो, हे हो ते हो, असं कर तसं कर. म्हणजे ते त्यांच्या वादनाच्या बाबतीत आहेत ना तेवढे मॅच्युअर पण आहेत. ते जसं वादन करतात ना की त्या वादनात ते नेहा आणि प्राची किंवा अजून बाकीच्या सगळ्या मुली सगळ्या जण एकदम मॅच्युरिटीने वाजवतात. काही काही वेळेस होतं की उभा राहण्याच्या जागेवरून वगैरे तर भरपूर काही गोष्टी आहेत, पण त्या बाबतीत जर मिरवणुकीत विचार काढला तर सगळ्यांनी म्हणजे की शेवटची जी मिरवणूक होती विशाल गणपतीची, त्या मिरवणुकीत कोणी हार नाही मानली. प्रत्येकजण ढोल बांधत होता, प्रत्येकजण काही ना काहीतरी एक स्वतःचं 100% तिथं देण्याचा प्रयत्न करत होता. प्रत्येकजण नवीन होता यावेळेस, पण खरंच त्यांच्या बाबतीत एनर्जी लेवलच्या बाबतीत आणि कॉर्डिनेशन क्लास.